ganeshotsav म्हटलं की चर्चा होते सजावटीची, देखाव्यांची आणि बाप्पांच्या आकर्षक मूर्तींची. यंदाच्या गणेशोत्सवात परळच्या महाराजाची मूर्ती सोशल मीडियावर चर्चेत आहे. बाप्पाच्या एका टाचेवर ही संपूर्ण 2 टनाची मूर्ती बनवण्यात आली असून मूर्तिकार arun datte यांनी बाप्पांची ही मूर्ती साकारली आहे. तर मूर्तिकार अरुण दत्तेंशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी ajay dhanje यांनी. पाहूया.
अशा प्रकारच्या गणपतीला बनवणारे जे कलाकार आहेत, या मूर्तीला ज्यांनी घडवलेलं आहे ते arun datte आपल्या सोबत आहेत. सर, संकल्पना काय होती? ही नियम जे आहेत गुरुत्वाकर्षणाचे आणि दरवर्षी गणपती वेगळ्या पद्धतीने बनवणं हे कसं केलं साध्य आणि काय प्रतिसाद येतो लोकांचा?
प्रतिसाद तर भरपूर आहे, कारण जेव्हापासून मी हा गणपती बनवला आहे त्या दिवसापासून ते आजपर्यंत इतका प्रतिसाद आहे की मंडळालाही आणि मलाही वेळ नाही आहे की इतके लोक आम्हाला भेटतात आणि आपले जे इमोशनल असतात ते गोष्टी सांगतात आहे. त्यांचे जे हावभाव आहेत, त्यांच्या डोळ्यावर जे हावभाव आहेत, त्यांनी जे फोटो काढतात, हे करतात, ते करतात, त्या बऱ्याचशा लोकांचे इमोशनल जुळले ह्या गणपतीवरती. आणि असं विचार असा काहीच नव्हता की गणपती आपण कसा बनवायचा. मनामध्ये एकच ठरवलेलं की यावर्षी आपण काहीतरी वेगळं करायचं. इतका आनंद वाटतो हा मूर्ती बनवायला. तर गेल्या 2017 पासून हा गणपती बनवतोय, पण यावर्षी एक विचार केला की आपण काहीतरी वेगळं करूया.
नेमकं हे काय कुठून बनवलंय, कशा प्रकारे हे पूर्ण स्ट्रक्चर उभं आहे?
ऍक्च्युली काय होतं, उभा गणपती म्हटलं ना की आपण बॅलन्सिंग बोलतो त्याला, पण हा गणपती बॅलन्सिंग न होता पूर्ण हवेमध्ये गणपती आहे. मग जेणेकरून ह्याला कुठे सपोर्ट नाहीये, फक्त एका टाचावरती पूर्ण गणपती सपोर्ट आहे. एक वेगळा प्रयत्न केला की हवेमध्ये गणपती करायचा, पण तो प्रयत्न माझा एक छोटासा होता, पण तो बनवता बनवता परमेश्वरांनी ते मोठ्या पद्धतीत केलं आणि काहीतरी अद्भुत माझ्याकडून करून घेतलं.